इथे ना मंडळी, मी सकाळच्या नाश्त्याची तयारी रात्रीच करून घेते. आज आपण उन्हाळा विशेष पोटाला थंडावा देणारा, पचायला हलका फुलका, मऊ लुसलुशीत टुमटुमीत नाश्ता बनवणार आहोत. ना मसाले ना जास्तीचं तेल, अतिशय पौष्टिक आहे. दुसऱ्या दिवशी नाश्ता बनवायचा असेल तर आदल्या दिवशी तयारी करायची. सर्वप्रथम संपूर्ण साहित्य एकाच वाटीने किंवा कपने मोजायचे. इथे मी दुपारी एक कप मूग डाळ आणि अर्धा कप रोजच्या वापरातला जुना तांदूळ स्वच्छ धुवून दोन्हीही पाण्यामध्ये पाच ते सहा तासांसाठी भिजवून घेतले. आता रात्री मी बॅटर तयार करून घेणार आहे. मूग डाळ आणि तांदूळ छान भिजले. आता फक्त पाच मिनिटांआधी पाव कप पोहे मी पाण्यामध्ये भिजवून घेतले, म्हणजे एक कप मूग डाळ, अर्धा कप तांदूळ आणि पाव कप पोहे. आता यातलं पाणी काढून घेतलं, बॅटर करायचं आहे. सुरुवातीला मिक्सर जारमध्ये भिजलेले तांदूळ काढून घ्यायचे, त्यानंतर भिजलेले पोहे घालायचे. पोहे फक्त पाचच मिनिटं भिजवायचे आणि पाव कपच घ्यायचे. पोहे घातल्याने नाश्ता छान मऊ लुसलुशीत होतो, गार झाल्यानंतरही खाताना घशात अडकत नाही. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेली मूगडाळ घालायची. मूगडाळ जास्त आहे म्हणून आपण दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. इथे मी संपूर्ण व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. खूप जास्तही पाण्याची गरज पडत नाही. हे बॅटर वाटताना खूप घट्टही ठेवण्याची गरज नाहीये आणि खूप सैलसुद्धा करू नका. अगदी छान बारीक वाटून घ्यायचं, रवाळ ठेवायचं नाही. उरलेली मूगडाळसुद्धा मी याच पद्धतीने वाटून घेतली. जास्त काही पाणी घालण्याची गरज पडत नाही, मूगडाळ लगेच वाटली जाते. संपूर्ण हे वाटलेलं बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे आता व्यवस्थित एकसारखं मिक्स करत एक तीन ते चार मिनटं फेटून घ्यायचे. फेटून घेतल्याने हे एकसारखं एकजीव होईल. दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं एअरी होईल, बॅटर छान फर्मेंट होईल आणि नाश्ता मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होईल. छान असं हे तीन ते चार मिनटं मी फेटून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवून रात्रभर उबदार जागेवर फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण नाश्ता तयार करू. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर छान फर्मेंट झालंय. आपण नाश्ता बनवायला सुरुवात करणारच आहोत. तर आज आपण नाश्ता पौष्टिक बनवतोय, तर भांडीसुद्धा तशीच असायला हवी. तर नॉनस्टिक आपण अजिबात वापरणार नाहीये. तर इथे मी the Indus Valley India's number one healthy cookware brand यांचा कास्ट आयर्नचा अप्पे पॅन मागवलेला आहे. अप्पे पात्र. The Indus व्हॅलीची भांडी खूप छान असतात. शंभर टक्के natural, toxin free, non reactive nature, versatile cookware हे असतात. वापरायला आणि मेंटेन करायला खूप साधी सोपी असतात. The Indus व्हॅलीचं हे अप्पे पात्र मला खूप आवडलं. एका वेळेला बारा अप्पे होतात. प्री सीझन आहे, with double handle, with silicone grip आहे, टॉक्झिन फ्री आहे, मस्त आहे. अति जडसुद्धा नाही आहे की वापरायचा कंटाळ येईल. तुम्हीसुद्धा हे अप्पे पात्र नक्की खरेदी करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, स्क्रीनवर माझा कुपन कोड आहे आरती ट्वेंटी फोर, तो वापरून खरेदी केली तर एक्स्ट्रा बारा टक्के discount मिळेल.
तर मंडळी, आपण रात्री बॅटर फर्मेंट करायला ठेवलं होतं. रात्रभरामध्ये बॅटर मस्त असं फर्मेंट झालेलं आहे, छान जाळीदार झालंय, नॅचरल रंग किती सुंदर आलाय तुम्ही पाहू शकतात. हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, फक्त पाणी घालण्याची घाई करू नका. डाळीचं बॅटर तसं लवकर फर्मेंट होतं. आता उन्हाळा आहे म्हणून रात्री उशिराच वाटायचं आणि सकाळी तुम्हाला पदार्थ बनवायला उशीर होणार असेल तर मग यामध्ये मीठ घालून ठेवायचं, म्हणजे फर्मेंटेशनची प्रक्रिया मंदावली जाते आणि बॅटर जास्त आंबट होत नाही. छान एकजीव केलं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, एकजीव करायचं आणि पाच मिनिटं आपण याला जरा वेळ बाजूला ठेवू, म्हणजे मीठ छान विरघळलं जाईल. या पद्धतीची आता कन्सिस्टन्सी आहे. आता यासाठी आपण एक खमंग वाटण करतोय. मिक्सर जारमध्ये चार पाच लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच साल काढून चिरून घेतलेलं आलं आणि आवडीनुसार हिरवी मिरची घालायची. या तिखट नाहीये म्हणून मी तीन घालते. थोडासा कढीपत्ता घालायचा, पाणी न घालता वाटण करायचं. आता एक खमंग फोडणी करूया. तेल गरम केलंय एक चमचाभर, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की आपण तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचं. हे वाटण करतानाच आपण कढीपत्ता घातलाय. अख्खा घातला ना तर खाल्ला जात नाही, घरातली मंडळी काढून ठेवतात. असा वाटून घेतला की पोटात व्यवस्थित जातो. आता हे वाटण व्यवस्थित असं परतून घ्यायचं. असं तेलामध्ये छान परतून घेतलं आणि खमंग फोडणी या मिश्रणावर घातली की चव तर छान लागते. यामध्ये चिमूटभर हळद घालायची. अशी गरमागरम तेलाची फोडणी घातल्यामुळे पदार्थ चवीला रुचकर आणि खमंग लागतो. त्याचसोबत गरम तेलाची फोडणी पडल्यामुळे खाताना घशातसुद्धा अडकत नाही. छान अशी फोडणी घातली. आता अजून पौष्टिक होण्यासाठी एक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची. आवडत असल्यास गाजर वगैरे सुद्धा तुम्ही घालू शकतात. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. किती छान रंगीबेरंगी दिसतंय तुम्ही पाहू शकतात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं पाणी घालण्याची घाई करू नका. आपण भाज्या घातलेल्या आहे, हे थोडंसं सैलसर होतं. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. तुम्हाला दाटसर वाटल्यास तुम्ही पाणी घालू शकतात. बॅटर तयार झालं. मूग डाळीचे अप्पे करूया. तर आज आपण या कास्ट आयर्न पॅनमध्ये अप्पे करतोय. भांडं मी घासून घेतलं, हलक्या हाताने गरम केलं, याला भरपूर असं तेल लावलं. एक सात ते आठ मिनटं मोठ्या आचेवर चांगला धूर येईपर्यंत गरम करायचं. छान गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा. गार झालं की हे तेल टाकून द्यायचं. हलक्या हाताने घासून पुसून याला आपण लगेच वापरण्यासाठी घेऊ शकतो. तर मंडळी, भांडं आपण छान तेल लावून सीझन करून घेतलं, म्हणजे गरम केलं होतं. गार झाल्यानंतर मी स्वच्छ करून घेतलं. आता आपल्याला अप्पे करायचे. आता अप्पे करण्यासाठी the Indus व्हॅलीचं हे बिडाचं अप्पे पात्र मी गरम केलं, त्याला छान तेल लावलं. आता यामध्ये बॅटर घालायचं. बॅटर घालताना अप्पे पात्र चांगलं गरम असावं. बॅटर घालताना गॅस कमी ठेवायचा. बॅटर घालताना सुरुवातीला कडेच्या पात्रांमध्ये घालायचं आणि शेवटी मधल्या पात्रांमध्ये, कारण आतमध्ये जास्त हीट लागते. बॅटर घातल्यानंतर वरचेवर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर चार पाच मिनिटाची वाफ काढायची.
चार पाच मिनटं एका बाजूने अप्पे छान भाजले गेले की मग उलटून घ्यायचे. उलटताना आतले अप्पे आधी उलटायचे, कारण मध्ये जास्त हीट लागल्यामुळे ते लवकर शिजले जातात. पाहू शकतात पहिलंच पात्र मी इथे बनवते आणि अप्पे किती छान निघताय, अजिबात चिकटत नाही. The Indus व्हॅलीची स्टीलची भांडी तर उत्तम आहेतच, पण कास्ट आयर्नची भांडीसुद्धा खूप मस्त आहे. याआधी मी तुम्हाला डोसा तवासुद्धा दाखवला, खूप जणांनी तो खरेदी केला कारण खूप छान आहे. हे अप्पे पात्र तुम्ही सुद्धा नक्की खरेदी करा बरं का, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेलीच आहे. तर हे अप्पे दुसऱ्या बाजूनेही छान उलटून घ्यायचे आणि आता मध्यम ते मोठ्या आचेवर दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचे. आता परत झाकण ठेवण्याची गरज नाहीये, गरज वाटल्यास तुम्ही थोडंसं तेल घालू शकतात. एकसारखे असे टुमटुमीत अप्पे तयार होत आहे. फक्त या अप्पे पात्रासोबत झाकण येत नाही म्हणून घरातलं कोणतंही झाकण किंवा ताट तुम्ही झाकू शकतात. मस्त दुसऱ्या बाजूनेही भाजून घेते. इथे पाहू शकतात दुसऱ्या बाजूनेही अप्पे मस्त असे भाजले गेलेले आहे, अजिबात चिकटलेले नाहीये, छान फुलले. आपण सोडा, इनो, दही काहीच वापरलेलं नाहीये, तरीही मऊ लुसलुशीत आणि वरतून कुरकुरीत खुसखुशीत असे हे अप्पे तयार होतात. दुसऱ्या बाजूनेही भाजले गेल्यानंतर गरमागरम लगेच सर्व करायचे किंवा एखाद्या जाळीवर काढायचे, म्हणजे मऊ पडत नाही. नॉनस्टिकच्या भांड्यात तयार केलेले अप्पे लगेच पाच दहा मिनिटात वरतून मऊ पडू लागतात, पण कास्ट आयर्नमध्ये केलेल्या अप्प्यांची चव खूप छान लागते आणि अर्धा ताससुद्धा मऊ पडत नाही, वरतून कुरकुरीत राहतात. हे भांडं उचलायचं असेल, हलवायचं असेल तर सिलिकॉन हँडलचा वापर करू शकतात. फक्त पदार्थ शिजत असताना सिलिकॉन हँडल लावून ठेवू नका. मस्त असे अप्पे तयार करून घेतले. तुम्ही याला नारळाच्या चटणीसोबत, काळ्या चटणीसोबत सर्व करू शकतात. वेगवेगळ्या चटण्यांची रेसिपी आहे आपल्या चॅनलवर. आज मला थोडी घाई होती, आम्हाला बाहेर जायचं होतं, सकाळी सकाळी लवकर करत होते म्हणून मी टोमॅटो केचपसोबत सर्व केले. तसेही विहानला टोमॅटो केचपसोबतच खूप आवडतात. दिसायला जितके सुंदर दिसतात, चवीला तितकेच मस्त होतात हे मूग डाळीचे अप्पे. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. पाहू शकतात आतून जाळीदार, वरतून मऊ लुसलुशीत होतात. मूग डाळ पचायला हलकी असते, त्यामुळे ॲसिडिटीसुद्धा होत नाही. बनवताना तुम्हाला हवं तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकतात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही मूग डाळीच्या अप्प्यांची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. आपण टेस्ट करून पाहूया. तर मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात बरं का, गार झाल्यावरही खूप मस्त लागतात. खूप छान झाले होते. अशाच वेगवेगळे अप्पे, ढोकळा, इडली, डोसे सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते सुद्धा नक्की पहा. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला Subscribe जरूर करून घ्या.